आपल्याला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवायचा आहे आणि हा भगवा दिल्लीपासून गल्लीपर्यंत सर्वत्र फडकवायचा आहे आणि महायुतीला सत्ता मिळालीच पाहिजे, हे वक्तव्य काल एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या दसरा मेळाव्यात केलंय. आता काल एकनाथ शिंदे यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बऱ्याच टीका उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर केल्यात. मात्र त्यात दोन बंधूंच्या युतीवर पहिल्यांदाच भर सभेत मोठं वक्तव्य काल एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. शिंदेंनी ठाकरे बंधूंच्या युतीवरून कार्यकर्त्यांना कसा धीर दिलाय आणि या दिलेल्या धीरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता काल शिवसेना शिंदे गटाचा दसरा मेळावा गोरेगाव येथील नेस्को मैदानात पार पडला आणि उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा शिवाजी पार्क येथे पार पडला. यात कोणाचा दसरा मेळावा गाजलाय, ठाकरेंचा की शिंदेंचा, या विषयावरून आम्ही काल युट्यूब लाईव्ह केलं होतं. हजारो लोकांनी ते लाईव्ह पाहिलंय आणि हजारो कमेंट देखील केले. तोच व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मात्र या व्हिडिओमध्ये काल शिंदेंनी भाषणादरम्यान दोन्ही बंधूंवर जे मोठं वक्तव्य केलंय ते वक्तव्य नक्की काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर शिंदे आधी म्हणाले, लोकसभा आपण जिंकली, विधानसभेत ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकत विक्रम केला. आता आपल्याला महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदा जिंकायच्या आहेत, त्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे आवाहन शिंदे यांनी केलं. मात्र याचबरोबर त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेवर आणि दोन बंधूंच्या युतीवर मोठं वक्तव्य केलं. शिंदे म्हणाले, कोणाचे कोणाबरोबर मनोमिलन होते त्याची तुम्ही चिंता बाळगू नका, त्याचा सामना करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत व योग्य वेळी समाचार घेऊ.
त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो. आता आपल्याला एवढंच सांगतो, आता लोकसभा आपण जिंकली, विधानसभा जिंकली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून दिल्लीपासून गल्लीपर्यंत महायुती, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीची सत्ता आणणं आवश्यक आहे. नाहीतर मुंबई जी पुढे जातीये, पंचवीस वर्ष मागे जाईल, अजून मुंबईची अधोगती होईल. मुंबईकर सुज्ञ आहे, मुंबईकर विकासाला प्राधान्य देणार आहे. अडीच वर्षात, तीन वर्षात जे मुंबईसाठी काम केलं हे फक्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं. आणि म्हणून जिल्हा परिषद भगवा फडकावणे, नगरपालिका भगवा, महापालिका भगवा आणि ग्रामपंचायतीवर देखील महायुतीचा भगवाच फडकला पाहिजे. आणि म्हणून महायुतीने आपण निवडणुका लढवणार आहोत. कोण कोणाशी युती करतो, कोण कोणाशी मनोमिलन करतो याची चिंता तुम्ही करू नका. त्याचा हिशोब आमच्याकडे आहे, काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.
आता या वक्तव्यातून म्हटलं जात आहे, उद्धव व राज ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येण्याची जी शक्यता निर्माण झाली आहे त्या शक्यतेवर शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना एक धीर दिलाय. आता हा धीर दोन बंधूंच्या एकत्र येण्यावर तुम्हाला पुरेसा वाटतोय का हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. याशिवाय एकनाथ शिंदे यांच्या बाबतीतची जी एक बातमी आहे ती आम्ही याआधीच दिली होती. शिंदे यांनी त्यांच्या मेळाव्याआधीच्या बैठकीत कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधलेला, त्यांना मार्गदर्शन केलेलं, आपल्याला महायुती म्हणून काम करायचंय आणि त्यानुसारच जोमाने कामाला लागा असे वक्तव्य त्यांनी बैठकी दरम्यान केलेलं. ही माहिती आम्ही या आधीच तुम्हाला दिलेली. आता काल देखील शिंदे यांनी मुंबईची सत्ता अन्य कोणाच्या ताब्यात जाऊ नये, अन्यथा मुंबई पंचवीस वर्ष मागे जाईल अशी टीका करत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीच विजयी होणार, तुम्ही शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे समज-, समजून जोमाने काम करा, मतभेद बाजूला ठेवून कामाला लागा अशा सूचना शिंदे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केल्या. आता शिंदे हे महायुती म्हणून कामाला लागतायत हे स्पष्ट आहे, मात्र दोन बंधूंच्या युतीवर देखील ते टार्गेट करतायत. तुम्हाला काय वाटतं, शिंदे यांनी योग्य वेळी समाचार घेऊ असे जे वक्तव्य केलंय त्यानुसार त्यांची पुढची भूमिका काय असू शकते? या अगोदर आपल्याला माहिती आहे एकनाथ शिंदे पूर्ण प्रयत्न करत होते की राज ठाकरे यांच्याबरोबर युतीमध्ये एक चर्चा व्हावी किंवा त्यासाठी जे उदय सामंत आहेत, शिवसेना शिंदे गटाचे नेते आहेत, ते देखील भेटीगाठी घेत होते. मात्र कुठेतरी राजकीय विश्लेषक म्हणतात ही भेट आता विफल ठरलेली आहे, त्यामुळेच एकनाथ शिंदे आता अशा प्रकारे दोन्ही बंधूंच्या युतीवरती टार्गेट करतायत. तुम्हाला काय वाटतं? तुमचं देखील कमेंट जे आहे, तुमचं देखील मत जे आहे ते आम्हाला नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.